नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव बाजार समितीच्या व्यापारी संकुल इमारत भूमिपूजन समारंभावर काँग्रेस पक्षाचा बहिष्कार, संचालक आनंदराव जाधव यांची माहिती. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत महाविकास आघाडीने भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव केला. मात्र सत्तेवर विराजमान झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने बाजार समितीचे वेगवेगळे समारंभ आणि कार्यक्रमात काँग्रेस पक्षाच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांना डावलण्यास सुरुवात केली. रविवारी सकाळी होऊ घातलेल्या बाजार समितीच्या नियोजित व्यापारी संकुल भूमिपूजन समारंभावर काँग्रेस पक्ष बहिष्कार टाकत आहे. तसा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती समितीचे संचालक आनंदराव जाधव यांनी शनिवारी दुपारी 4:30 वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. समितीच्या नियोजित व्यापारी संकुलाचा भूमिपूजन समारंभ रविवार दिनांक 12 रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. या समारंभाच्या कार्यक्रमाची पत्रिका काढण्यात आली आहे, परंतु या पत्रिकेत काँग्रेस पक्षाच्या नेत्याचे तसेच एकाही पदाधिकाऱ्याचे नाव आढळून येत नसल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या भूमिपूजन समारंभावर बहिष्कार टाकण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले.
आनंद विठ्ठल जाधव, मार्केट कमिटी संचालक, कोरेगाव. मी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून मी संचालक झालो. उद्या 12 तारखेला होणाऱ्या मार्केट कमिटीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आम्ही काँग्रेस पक्ष कोरेगाव तालुक्यातर्फे बहिष्कार टाकतोय. बहिष्कार टाकण्याचं कारण की गेल्या 6 तारखेला आमची पूर्ण संचालकांची मिटिंग मार्केट कमिटी इथे झाली. मार्केट कमिटी मिटिंग होत असताना मार्केट कमिटीला भूमिपूजनासाठी कोणाकोणाला बोलवायचं हे त्या ठिकाणी मिटिंगमध्ये ठरलं गेलं. मिटिंग झाली असताना ज्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आपण मार्केट कमिटी निवडून आलोय, तर एक महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्याचं किंवा तालुका स्तरावरच्या नेत्याचं नाव टाकणं उचित आहे. तेच मी सभापती महोदयांना बोललो की आमच्या जिल्हाध्यक्षांचं नाव आपल्या कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये घ्या. त्यांनी सदर सचिवांना पुढे सांगितलं की बाबा ते त्यांचं जिल्हाध्यक्षांचं पत्रिकेमध्ये सुरेश जाधवांचं नाव घ्या. त्याप्रमाणे आम्ही पुढे आमच्या जिल्हाध्यक्षांना सगळी माहिती सांगितली. रविवारी उद्या येण्याचा त्यांच्याकडून वेळ ठेवायला सांगितली. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही पण सगळे जास्तीत जास्त संख्येने आपल्या काँग्रेसचे लोक या आणि आम्ही 100-150च्या संख्येने त्या ठिकाणी उद्या येणार होतो. परंतु काल 2-3 दिवसापूर्वी पत्रिका वाटप चालू झालं आणि मी व्हॉट्सअपला माझी पत्रिका बघितली तर पत्रिकेवर सुरेश जाधव जे जिल्हाध्यक्ष आहेत राष्ट्रीय काँग्रेसचे, त्यांचं नावच दिसलं नाही. ते नाव न दिसल्यामुळे मी यांना सभापती भोसले यांना विचारणा केली. विचारणा केल्यानंतर त्यांना सांगितलं, तुम्ही कुणी कुणी तुम्हाला सांगितलं नाव टाकू नये, नाव का टाकू नका? बरं, नाव टाकल्यानंतर सुरेश जाधवांचं नाव टाकल्यानंतर तुमचा असा काय इश्यू आहे की सुरेश जाधवांचं नाव टाकल्यानंतर काय प्रॉब्लेम येतोय? सुरेश जाधव किंवा राष्ट्रीय काँग्रेस ही तुम्हाला इलेक्शनसाठी लोकसभेला, विधानसभेला चालते, तुम्हाला बाजार समितीला चालते, मग तुमचं नाव त्यात न येण्याचं कारण काय? आज याच्या राष्ट्रवादीच्या अजित पवारांचे जिल्हाध्यक्ष सोळसकर यांचं नाव पत्रिकेमध्ये आहे. इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या अध्यक्षाचं सुनील भैया मानेंचं नाव आहे. मग काँग्रेसच्या अध्यक्षाचं नाव न टाकण्यामागे काय कारण आहे? बरं, ज्या त्यावेळी आम्हाला नुसतं मग तुम्ही इलेक्शन वापरून घेता का? आणि ज्यावेळी काय देण्याची गोष्ट आली किंवा एखादं चांगलं काम आलं त्यावेळी तुम्ही आम्हाला नेमकं डावलता, हे का? हे आम्ही आमच्या वरिष्ठ लोकांना वरती कळवणार आहे. ही तक्रार आम्ही वरती वरिष्ठ लेवलला देतोय. आणि येणारे पुढच्या इलेक्शन्स आहेत, ज्या पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, त्यावेळी आम्ही सर्वजण एकत्र बसून त्याचा निर्णय घेऊ. आज पण आम्ही सर्वजण एका ठिकाणी जमलो होतो, आमच्या काँग्रेस कमिटीमध्ये जमलो होतो. त्यामध्ये प्रदेशचे सेक्रेटरी आहेत राजेंद्र शेलार, आपले ह्याचे कोरेगाव सातारा जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत विजयराव कनसे साहेब, नंतर या तालुक्याचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत चव्हाण, जिल्ह्याचे जिल्हा सदस्य आपले मनोहर बर्गे आहेत आणि नाझीम इनामदार, विशाल चव्हाण, त्यानंतर हे आपले अण्णा कुंभार, असे आम्ही सर्व लोखंडे दादा, हे सर्वजण आम्ही वरिष्ठ सगळी मंडळी एका ठिकाणी बसून आम्ही एक 50-60 जण बसून आम्ही त्या ठिकाणी आज निर्णय घेतला आणि अध्यक्षांच्या सहीने, ॲडव्होकेट श्रीकांत चव्हाण यांच्या सहीने आम्ही पत्रकारांना पत्र दिलंय की तुम्ही आमचा उद्याच्या ह्या कार्यक्रमावर जाहीर आमचा उद्या बहिष्कार असेल. त्या बहिष्काराचं कारण आपण सगळेजण बघताय की आम्ही प्रत्येक वेळी ज्यावेळी आघाडी धर्म म्हणून आम्ही निवड पाळायचा आणि आघाडी धर्मामधून जर काय मिळण्याची गोष्ट किंवा चांगली गोष्ट आली की आम्हाला नेमकं टाळायचं, असं का होतंय, असं व्हायला नको म्हणून आमचा तुमचा उद्याचा कार्यक्रम तुम्ही करावा, आमचा त्या कार्यक्रमावर बहिष्कार असेल असं या ठिकाणी मी सांगतो.